लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
पुण्यात गणेश विसर्जनासाठी गेलेल्या नावंदी येथील तरुणाचा नदीत बुडून मृत्यू. मृतदेह 2 दिवसानंतर 8 किलोमीटर अंतरावर सापडला. एकुलता एक मुलगा असल्याने नावंदी गावावर पसरली शोककळा. उदगीर तालुक्यातील नावंदी येथील तरुण गणेश विसर्जनासाठी पुण्यातील मुळशी येथील भुरे पुलाजवळील मुसी नदीत गेला असता मंगळवार 2 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6च्या सुमारास पाय घसरून पाण्याच्या प्रवाहात बुडाला. त्याचा शोध मागील 2 दिवसापासून सुरू होता. पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याने घटनास्थळापासून 8 किलोमीटर अंतरावर त्याचा मृतदेह गुरुवार 4 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6च्या सुमारास नदीपात्रात तरंगत असताना दिसून आला. या प्रकरणी मुळशी पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून मृतदेह शवविच्छेदनानंतर शुक्रवारी सकाळी नातेवाईकांना देण्यात आले. मृतदेहावर शोकाकुल वातावरणात उदगीर तालुक्यातील मुळगावी नावंदी येथे रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. लक्ष्मण हणमंत चव्हाण, वय 22 वर्षे, राहणार नावंदी, हामू विकासनगर, उदगीर असे मृत तरुणाचे नाव आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की मृत तरुणाचे वडील हनुमंत चव्हाण हे घरांना कलर करण्याचे काम करीत असून उदगीर शहरातील विकासनगर येथे भाड्याच्या घरात वास्तव्यास आहेत. त्यांना एक मुलगी व मृत्यू झालेला एकुलता एक मुलगा होता. मृत तरुण हा मागील 6 महिन्यापूर्वी पुणे मुळशी येथील आस्था रुग्णालयात GNM म्हणून कामावर होता. मंगळवारी 2 सप्टेंबर रोजी गणेश विसर्जनासाठी मुसी नदीत गेला असता पाय घसरून पाण्याच्या प्रवाहात बुडाला. याची माहिती मिळताच त्याचे कुटुंबीय व नातेवाईक घटनास्थळी धाव घेतली. तेथील पोलीस प्रशासनाच्या व स्थानिक नागरिकांच्या मदतीने शोध घेतला असता मृतदेह घटनास्थळापासून 8 किलोमीटर दूरवर नदीपात्रात 4 सप्टेंबरच्या सायंकाळी 6च्या सुमारास तरंगताना दिसून आले. या प्रकरणी मुळशी पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून मृतदेह शवविच्छेदनानंतर शुक्रवारी सकाळी नातेवाईकांना देण्यात आले. मृतदेहावर शोकाकुल वातावरणात उदगीर तालुक्यातील मुळगावी नावंदी येथे रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.